जय श्रीराम शेतकरी मित्रांनो, कांदा निर्यातीवर वीस टक्के शुल्क केंद्र मागे. लोकमत न्यूज नेटवर्क, नवीन दिल्ली. एक एप्रिलपासून पंचवीसपासून लागू होणार कांदा निर्यातीवर वीस टक्के शुल्क केंद्र सरकारने मागे घेतले आहे. ग्राहक व्यवहार विभागाने पत्ते व्यवहाराला समूल विभागाने शनिवार अधिसूचना जाहीर केली. देश उपलब्ध ठेवण्यासाठी केंद्राने शुल्क किमान निर्यातीवर किमान व आठ डिसेंबर दोन हजार ते तीन मे दोन हजार चोवीसपर्यंत जवळजवळ पाच महिने निर्यात बंदी यावर निर्यातीचे नियंत्रण करण्यासाठी उपयोजन केले होते. हे हटवले. वीस टक्के टक्के नियंत्रण तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आले आहे. या निर्यातीमुळे महाराष्ट्रातील कांदा उत्पादक मोठा दिलासा मिळाला आहे. महाराष्ट्रातील कांदा उत्पादक मोठा दिलासा दिल्याबद्दल मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा गृहमंत्री अमित शहा यांचा आभारी आहे आणि अशीच प्रतिक्रिया मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. तर जय गौ माता, जय श्रीराम. नेक्स्ट पेजसाठी नक्की फॉलो करा.